राष्ट्रवादी शरद पवार गटाचा महत्त्वाचा चेहरा म्हणून जयंत पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. जयंत पाटील हे असे नेते आहेत ज्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाला गेल्या दोन वर्षात सक्षम ठेवण्याचं काम केलं. तसं पाहायला गेलं तर जेव्हापासून त्यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपदाची सूत्र आली होती, म्हणजे जवळपास सात वर्षापासून ते पक्षाचं संघटन मजबूत करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावत होते. केवळ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेत्यांची मनं राखण्यासाठी जयंत पाटलांनी भूमिका घेतली नाही, तर अनेक वेळा स्पष्टपणे नकार देऊन संघटनात्मक दृष्टिकोनातून त्यांनी उपयुक्त भूमिका देखील घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. पण अशा परिस्थितीत गेल्या दोन वर्षात त्यांच्यावर अंतर्गत बरेच आरोप झाले. अंतर्गत वाद चव्हाट्यावर यायला लागले होते. मागच्या वर्धापन दिनाला जो काही अंतर्गत वाद पाहायला मिळाला त्यानंतर जयंत पाटील लवकरच राजीनामा देतील अशी एक शक्यता सगळीकडे वर्तवली जात होती. त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा अर्थात सुरू होत्या. विशेष म्हणजे यावर्षीच्या वर्धापन दिनाच्या निमित्त या संदर्भात काहीतरी भूमिका घेतली जाईल, दोन्ही पवार एकत्र येण्यासंदर्भात भूमिका घेतली जाईल असं बोलल्या जात होतं. पण वर्धापन दिनी स्टेजवर मात्र वेगळंच घडलं. जे घडलं त्याचे अर्थ काय होतात, त्याच्या पाठीमागचं राजकारण काय सांगतं, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. नुकताच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या झालेल्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात सगळे नेते कणखर स्पष्ट भूमिका मांडून दुसऱ्या गटावर चांगले ताशेरे ओढतील अशी शक्यता होती किंवा त्याच्या एक एकदम विरोधी भूमिका पाहायला मिळू शकेल अशी देखील चर्चा होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून दोन्ही पवार एकत्र येण्याच्या चर्चा होत्या आणि या चर्चेसंदर्भात जर दोन्ही पक्ष सकारात्मक असतील तर दोन्हीकडूनही अत्यंत गोड गोड भाषणे केली जाईल अशी देखील एक शक्यता होती. पण या दोन्ही गोष्टी खरं तर घडल्याच नाहीत, घडलं काहीतरी वेगळंच. प्रदेशाध्यक्ष म्हणून जयंत पाटील यांनी सुरुवातीला अशा भूमिका मांडल्या की गेल्या सात वर्षापासून काय काय कार्यक्रम राबवण्यात आले, तसं तर एकूण सव्वीस वर्षाचा पाढा त्यांनी वाचून दाखवला. पण त्यांच्या कार्यकाळात झालेल्या गोष्टी देखील त्यांनी नमूद केल्या. या सगळ्या गोष्टी मांडत असताना कुठेही त्यांनी दुसऱ्या गटावर वेगळ्या पातळीवर जाऊन टीका केली नाही. पण सगळं भाषण झाल्यानंतर भाषणात अगदी शेवटी त्यांनी असं सांगितलं की पवार साहेबांनी माझ्यावर मोठी जबाबदारी दिली, सात वर्ष प्रदेशाध्यक्षपद माझ्याकडे ठेवलं, त्या पदावर मला काम करण्याची संधी मिळाली, पण आता नवीन चेहऱ्यांना संधी मिळणं आवश्यक आहे, त्यामुळे पवार साहेबांनी मला या जबाबदारीतून मुक्त करावं अशा आशयाचं वक्तव्य त्यांनी केलं. त्यानंतर सभागृहात गोंधळ व्हायला सुरुवात झाली. त्यांनी अनेक पदाधिकाऱ्यांना खाली बसवण्याचा प्रयत्न केला, शांत राहण्याचा सल्ला दिला, पण आवाज कमी होत नव्हता. त्यामुळे त्यांनी तो मुद्दा पुढे न रेटता आपल्या भाषणाचा शेवट केला. आता दुसरी गोष्ट म्हणजे शरद पवार यांची भूमिका काय असणार या संदर्भात देखील उत्सुकता लागली होती आणि त्यांनी देखील त्यांच्या भाषणात नवीन चेहऱ्यांना संधी देण्यासंदर्भात महत्त्वाची भूमिका मांडली. त्यामुळे आता जयंत पाटील हे प्रदेशाध्यक्ष राहणार नाहीत आणि नवीन चेहऱ्याला संधी देण्यात येईल ही शक्यता दाट झाली. सगळे नेते सविस्तर बोलणार होते, पण सायंकाळी सात वाजता नरेंद्र मोदी यांच्यासोबत बैठक असल्याने सुप्रिया सुळे यांना तातडीने दिल्लीला जावं लागलं. नेत्यांनी लवकरात लवकर आपली भाषणे संपवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ज्या चर्चा सुरू होत्या त्या चर्चेसंदर्भात कुठलंही वक्तव्य कोणत्याही नेत्यांनी केलेलं नाही. पण अप्रत्यक्षरित्या इथे बरंच काही घडलं. म्हणजे ज्या रोहित पवारांनी मागच्या वर्धापन दिनी स्टेज गाजवलं होतं त्यांनी यावेळेस फारशी ठोस भूमिका न घेता युवकांनी साहेबांच्या पाठीमागे राहावं, साहेबांच्या सोबत राहावं अशी भूमिका घेतली. एकंदरीत तरुणाईला पुढे ठेवून त्यांनी आपलं भाषण ठेवलं. त्यानंतर अमोल कोल्हे यांनी रोहित पवार यांचं नाव घेऊन तुम्ही अशी भूमिका मांडली ते बरं झालं असं म्हणून त्याबद्दल समाधान व्यक्त केलं. म्हणजे आज जी रोहित पवारांनी भूमिका मांडली ती भूमिका या अगोदर त्यांना पटणारी नव्हती का, किंवा त्यांनी भूमिका मांडल्यामुळे पक्षांतर्गत असलेले समज गैरसमज खरोखरच दूर झाले का, की मुळात रोहित पवार यांच्या भूमिकेमुळे आजपर्यंत कोणताही निर्णय घेतला जात नव्हता आणि त्यांनी जी भूमिका मांडल्याने आता निर्णय घ्यायला रस्ता मोकळा झाला आहे का, असा वेगवेगळे अर्थ यातून निघत आहेत. अर्थात खरं कारण काय, खरा अर्थ काय हे संबंधित नेत्यांनाच माहिती. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट इथे पाहायला मिळाली की निलेश लंके यांनी दमदार भाषण केलं. अर्थात निलेश लंके यांची भाषणाची शैली प्रभावी आहे, साधी सोपी सरळ भाषा असल्याने ती लवकर कनेक्ट होते. त्यांच्या भाषणातले उदाहरणं सर्वसामान्य माणसाला लवकर समजतात, त्यामुळे त्यांच्या भाषण शैलीचा प्रभाव इथेही पाहायला मिळाला. पण सगळं बोलत असताना त्यांनी बरेच अप्रत्यक्ष मुद्दे मांडलेत. जेव्हा आपण चड्ड्यांमध्ये फिरत होतो तेव्हा राष्ट्रीय पातळीवर राजकारण शरद पवार साहेब करत होते, त्यामुळे काय करायचं काय नाही करायचं हे आपल्या नेत्याला सांगू नका, नेत्याला चांगलं माहिती आहे. बऱ्याच जणांना घाई झाली आहे पण थोडा दम धरा असंही त्यांनी यामध्ये सांगितलं. तर निलेश लंके यांचा म्हणण्याचा रोख नेमका कुणाकडे होता याबद्दलही अनेकांच्या मनात प्रश्न उपस्थित झाले. काही नेत्यांना शरद पवार यांनी आता मार्गदर्शन करावं आणि आपण पुन्हा एकदा विजयी पताका फडकवू या संदर्भातलं वक्तव्य केलं. सुप्रिया सुळे यांनी अत्यंत अभ्यासू संयमी भाषण केलं आणि त्यामध्ये देखील त्या अत्यंत प्रभावी आणि वेगळ्या ठरल्या, कारण बाकीचे सगळे नेते कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देणारं वातावरण तयार करत होते. तर सुप्रिया सुळे यांनी काही महत्त्वाचे उदाहरणं सांगून स्वतःचा स्वतःवर विश्वास असावा असं सांगितलं. आपण लोकांपर्यंत विचार पोहोचवणे गरजेचे आहे, त्यामुळे महिन्यातून कार्यशाळा ठेवण्यात यावी असं त्यांनी सांगितलंय. म्हणजे या मुद्द्यातून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, जर कार्यशाळा घ्यायच्या असतील तर पक्षाची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवायची असेल, सर्व धर्म समभावाची शिकवण जर शिबिरांच्या माध्यमातून पर रुजवायची असेल तर निश्चित अजितदादा पवार आणि शरद पवार एकत्र येतील याची शक्यता आता तरी कमी दिसत आहे. कारण तुकाराम विरुद्ध नथुराम असा हा संघर्ष असल्याचं या कार्यक्रमात म्हटलं गेलं. त्यामुळे त्यांची भूमिका भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीला अप्रत्यक्षरित्या न पटणारी ठरू शकते असं बोललं जातं. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचे चान्सेस कमी असतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांनी मांडलेल्या भूमिका या कोणत्याही स्वरूपात दोन्ही गट एकत्र येण्यासंदर्भात पाहायला मिळत नाहीत. स्वतःच्या हिमतीवर पुन्हा एकदा आपल्या पक्षाला बळकट बनवणे असा सगळ्यांचा सूर होता आणि त्यामुळे लढलं पाहिजे असं त्यामध्ये सांगण्यात आलं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण सत्तेत असलं पाहिजे असं एका गटाचं म्हणणं असल्यामुळे दोन्ही पवार एकत्र येतील अशी शक्यता वर्तवली जात होती. पण इथं सत्ता येते आणि जाते, त्यामुळे फक्त सत्तेसाठी नाही तर समाजसेवेसाठी आपल्याला काम करायचं आहे, समाजासाठी काम करायचं आहे अशी भूमिका घेऊन अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी आपले प्रश्न मांडले. म्हणजे सत्तेत जाण्यासाठी अपेक्षा ठेवून काम करू नका, समाजाचं काम करा, समाजाची मदत करा, त्यांच्या अडीअडचणीला धावून जा, समाज तुमच्या पाठीमागे उभा राहील आणि पुन्हा एकदा आपण सत्तेत येऊ अशा संदर्भातील वक्तव्य अनेक नेत्यांनी केली. म्हणजे सत्तेत जाण्यासाठी भारतीय जनता पक्ष अजितदादा पवार यांच्यासोबत हातमिळवणी करणं अनेकांना मंजूर नसल्याचं देखील दिसत आहे. आणि कदाचित त्यामुळे जुन्या चेहऱ्यांना बाजूला सारून नवीन युवकांना संधी द्यायची, चार वर्ष त्यांना मार्गदर्शन करून संघटन मजबूत करायचं आणि येणाऱ्या विधानसभेत पुन्हा सकारात्मक प्रभाव टाकून निवडणूक जिंकायची असा मास्टर प्लॅन शरद पवार गटाचा ठरलेला दिसतोय. खरं तर सुप्रिया सुळे यांचा हा प्लॅन दिसतोय. अजितदादासोबत जाऊन वाटाघाटी करण्यापेक्षा आपलं संघटन मजबूत करण्याचं मत सुप्रिया सुळे यांचं असल्याचं बोललं जातंय. आता स्टेजवर घडलेल्या अनेक गोष्टींमधून नेमकं तुम्हाला काय वाटलं किंवा काय वेगळं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जयंत पाटील यांची जागा कुणाला मिळू शकते या संदर्भात तुमचं मत देखील कळवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास खूप खूप धन्यवाद.